नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलचे काही सबस्क्रायबर विद्यार्थी मित्र आहेत, ज्यांचे पालक देखील त्या ठिकाणी शेतकरी असतील. बऱ्याचशा सबस्क्रायबर मित्रांकडे त्यांच्या पालकांकडे शेतीसुद्धा असेल, तर त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय उपयुक्त असा हा आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आणि विद्यार्थी मित्रांनी हा व्हिडिओ निश्चितपणे त्या ठिकाणी बघायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, आपण बघत असतो की वर्तमानपत्रामध्ये शेती फसवणुकीच्या किंवा एखाद्या बोगस खरेदीदाराने शेती विकत घेतल्याची किंवा एखादा बोगस खरेदीदार हा शेतीचा विक्रेता बनून त्या ठिकाणी शेती खरेदी किंवा विक्री केल्याच्या बातम्या त्या ठिकाणी आपण बरेचदा बघत असतो. त्यानंतर दुसरा मुद्दा असा येतो की एकाच कुटुंबातील 3-4 भाऊ असतात आणि या 3-4 भावांचा समान हक्क त्या वडिलोपार्जित जमिनीवर असतो आणि त्याच्यापैकी एक भाऊ त्या ठिकाणी ती जमीन विकून टाकत असतो आणि या 3 भावांचा त्या ठिकाणी हक्क जो असतो तर तो हिरावून घेतला जात असतो. या 3 भावांच्या नकळत हा जो भाऊ असतो एक, तर तो परस्पर शेतीचा व्यवहार करून टाकत असतो आणि त्या ठिकाणी यांच्या अपरोक्ष ती शेती विकलीसुद्धा जात असते. मग मित्रांनो, जर तुमची शेतजमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये फसवणूक झालेली असेल, आपला सामायिक हक्क त्या ठिकाणी हिरावला गेला असेल, त्यानंतर आपल्या शेतजमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारामध्ये एखाद्याने जर आपल्याला त्या ठिकाणी ताबा देण्यास नकार दिला असेल, खरेदी होऊन जात असते परंतु बरेचदा पैशाचा व्यवहार, आर्थिक व्यवहारामध्ये त्या ठिकाणी काहीतरी 19-20 होते आणि मग जो व्यक्ती आपल्याला जमीन विकत असतो तर तो आपल्याला ताबा देण्यास नकार त्या ठिकाणी करत असतो. मग अशा वेळी त्या ठिकाणी काय केलं पाहिजे किंवा जो खरेदीखत तयार झालेला असतो फसवणुकीने असेल किंवा आपला हक्क हिरावून घेऊन तिसऱ्यानेच त्या ठिकाणी जमीन विकलेली असेल, मग अशा वेळी हे खरेदीखत रद्द कशा पद्धतीने करायचं हे आज आपण जाणून घेणार आहोत, बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, नक्की आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा त्या ठिकाणी करा. आता मित्रांनो, बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये शेतकरी बांधव जे असतात तर ते वर्षानुवर्ष आपली शेती कसत असतात. बरेचदा असं होतं की कर्ज सावकारांकडून घेण्यात आलेलं असतं आणि हे कर्जाची परतफेड कधीकधी होत नाही. मग अशा वेळी सावकार हे जे काही सुरुवातीला जेव्हा कर्ज द्यायचं असतं तर त्यावेळी कच्ची खरेदी करून घेत असतं किंवा साठेखत करून घेत असतात किंवा अशा विविध प्रकारे कागदपत्रावर किंवा स्टॅम्प पेपरवर ते लेखी लिहून घेत असतात आणि जर कर्जाची परतफेड झाली नाही तर त्या ठिकाणी सावकार ती जमीन बळकावून घेत असतात किंवा एखाद्या वेळेस गोरगरीब शेतकरी असतील, एखाद्या व्यक्तीला त्याच्यातलं ज्ञान नसेल तर अशा व्यक्तीच्या परस्पर सह्या घेऊन सुद्धा फसवणूक करून सावकार म्हणा किंवा त्रयस्थ व्यक्ती ती जमीन खरेदी करून घेत असतं. मग जेव्हा यांना कळतं की सातबाऱ्यावर आपलं नावच नाही, सातबाऱ्यावर तर सावकाराचं किंवा त्रयस्थ व्यक्तीचं नाव आहे, मग त्यावेळेस मग आपली धावपळ सुरू होते. मग अशा वेळी काय केलं पाहिजे मित्रांनो, तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ज्या व्यक्तीने खरेदी व्यवहार करून घेतलेला आहे तर दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन त्या खरेदी व्यवहाराचा दिनांक आणि त्याचा नोंदणी क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर जो असतो तर तो काढून त्या ठिकाणी त्या खरेदीची प्रत आपण प्राप्त करून घेणं गरजेचं आहे. एकदाची ही प्रत प्राप्त करून घेतली की त्यानंतर मग मित्रांनो आपल्याला ते खरेदीखत रद्द करणं गरजेचं असतं. आता बऱ्याचशा लोकांना असं वाटत असतं की सब रजिस्ट्रार ऑफिस किंवा दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये शेतजमिनीच्या खरेदी विक्रीचा व्यवहार त्या ठिकाणी चालत असतो. मग कदाचित त्यांनाच तो अधिकार असेल की खरेदी विक्री एखाद्या जमिनीची जर खरेदीखत तयार केलेलं असेल तर ते रद्द करण्याचा अधिकार हा दुय्यम निबंधकालाच असतो असं काही लोकांचा गैरसमज आहे. परंतु तसं नाही मित्रांनो. दुय्यम निबंधकाला केवळ जमीन किंवा मालमत्ता ज्या असतात त्यांचे खरेदी विक्री व्यवहार करण्याचे अधिकार असतात, परंतु एखादं खरेदीखत जर तुम्हाला त्या ठिकाणी रद्द करायचं असेल तर ते रद्द करण्याचा अधिकार हा जे आपलं JMFC court आहे, दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर आणि दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर अशा पद्धतीचे दोन न्यायालय असतात. 5 लाखाच्या आत जर तुमचं खरेदीखत असेल किंवा त्या रेडी रेकनरनुसार ते दर असतील त्या मालमत्तेचे, जमिनीचे, तर JMFC किंवा दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर यांच्याकडे तुमची केस खरेदीखत रद्द करण्याची चालते. आणि 5 लाखापेक्षा जर जास्त व्यवहार असेल तर त्या ठिकाणी वरिष्ठ स्तर न्यायाधीश यांच्याकडे त्या ठिकाणी खरेदीखत रद्द करण्याची प्रक्रिया चालत असते. आणि मित्रांनो, जर अशा वेळी जर तुमची फसवणूक झालेली असेल तर त्याच्यामध्ये बेस्ट ऑप्शन आहे की दिवाणी न्यायालयामध्ये आपण धाव घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी ते खरेदीखत रद्द करून घेतलं पाहिजे. मग अशा वेळी त्या ठिकाणी जर फसवणुकीने आपली जमीन कोणी खरेदी करून घेतली असेल, फसवणुकीने जर आपल्या भावांनी त्या ठिकाणी आपला अधिकार जो आहे, हक्क जो आहे त्या जमिनीवरचा, मालमत्तेवरचा, तो जर हिरावून घेत एकट्या भावानेच जर ती जमीन विकून टाकली असेल तर त्या ठिकाणी दिवाणी दावा दाखल केल्यानंतर मग त्या जमिनीशी संबंधित जे जे खातेदार किंवा शेतकरी असतात तर त्यांना नोटिसेस दिवाणी न्यायालय बजावत असतात. ह्या नोटीस बजावल्यानंतर त्या ठिकाणी त्यांचे जाबजबाब नोंदवले जात असतात, साक्ष पुरावे नोंदवले जात असतात आणि त्या ठिकाणी खरेदी खताबाबत जर न्यायालयाला ती बाब जाणवली किंवा त्रयस्थ व्यक्तीचाच याच्यामध्ये संबंध आहे तर अशा वेळी खरेदीखत रद्द केलं जात असतं. आणि किंबहुना बोगस खरेदी केल्यामुळे किंवा नकली दस्तऐवज तयार केल्यामुळे संबंधितांना शिक्षा ठोठावण्याचं अधिकारसुद्धा दिवाणी न्यायालयाला आहेत. त्यानंतर मित्रांनो, भावांनी जर आपल्याला फसवलं असेल, आपला अधिकार हिरावून घेतला असेल तर त्या ठिकाणी आपण ते सुद्धा प्रूव्ह करू शकतो. जर वडिलोपार्जित मालमत्ता असेल, आपल्या वडिलांची, आपल्या आजोबांची जर वडिलोपार्जित मालमत्ता असेल तर ते आपण दिवाणी न्यायालयाला वकिलामार्फत प्रूव्ह करून देणं गरजेचं आहे की ही मालमत्ता आमच्या आजोबांची आहे. जुने कागदपत्र, जुन्या नोंदी, ड पत्रक वगैरे या सर्व गोष्टी न्यायालयाला जर आपण सादर केल्या, त्याच्या अनुषंगाने न्यायालयाला जर हे लक्षात आलं की ही मालमत्ता जी आहे ती वडिलोपार्जित मालमत्ता आहे आणि या मालमत्तेमध्ये ह्या चार भावांचा अधिकार अबाधित आहे, परंतु या चारपैकी एकाच भावाने त्या ठिकाणी परस्पर जमीन विक्री केली आणि या तीन भावांना फसवलं, तर अशा वेळेससुद्धा मित्रांनो न्यायालयामध्ये तुम्हाला 100% न्याय मिळतो आणि ते खरेदीखत न्यायालय रद्द करतं आणि या तीनही भावांचा अधिकार अबाधित ठेवण्यात येत असतो. म्हणजे अशा पद्धतीने न्यायालयामध्ये आपल्याला खरेदीखत रद्द करण्यासाठी पर्याय आहे, किंबहुना आपल्याला त्या ठिकाणी न्यायसुद्धा मिळू शकत असतो. मग अशा वेळी शेतकरी बांधवांनी कोणकोणत्या प्रिकॉशन ठेवल्या पाहिजे की आपली जमीन कोणी तिसराच व्यक्ती त्या जमिनीवर ताबा केलेला आहे का, किंवा बरेचदा काय होतं की खरेदी व्यवहारामध्ये पैशाची देवाणघेवाण कमी होते, मग अशा वेळेस खरेदीखत होऊन जातं, परंतु पैशाअभावी तो जो समोरचा व्यक्ती असतो तर जमिनीचा ताबा सोडत नाही. अशा वेळी त्या ठिकाणी TAHSILDAR आणि प्रांत यांच्या त्या ठिकाणी आदेशानुसार तो ताबा देण्याचे अधिकार तलाठी मंडळ अधिकारी यांच्यामार्फत ते होऊ शकतं. तर अशा गोष्टीसुद्धा आहेत मित्रांनो. त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनी अतिशय जागरूक राहणं गरजेचं आहे. आपल्या जमिनीवरील जे सातबारा आहे, आपल्या जमिनीचा जो सातबारा आहे, त्यानंतर खाते उतारा गाव नमुना 8 जो आपण म्हणतो, तर तो वेळचे वेळी आपण अपडेटेड सातबारा जे काही व्हर्जन आहे, आता ई महाभूमी आहे किंवा डिजिटल सातबारा म्हणून एक वेबसाईट आहे, तर त्याच्यावर सुद्धा अपडेटेड सातबारा आपण बघू शकतो की आपल्या जमिनीवर आपलंच नाव आहे का वगैरे, ह्या गोष्टी व्हेरीफाय करणं शेतकरी बांधवांना गरजेचं आहे. कारण आजकाल बरेचसे लोक फसवणूक करत असतात, बरेचसे लोक अंगठे घेऊन टाकत असतात, शेतकरी बांधवांचे सह्या घेऊन टाकतात आणि परस्पर ती जमीन तिसऱ्याच्या नावावर होऊन जात असते. त्यामुळे आपण जागरूक राहणं फार फार गरजेचं आहे. त्यानंतर अजून एक मुद्दा असा आहे की दरवर्षी आपण मोबाईल ॲपच्या माध्यमातून ई पीक पाहणी करत असतो मित्रांनो. तर ई पीक पाहणी करतेवेळीसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला लक्षात येत असतं की सातबाऱ्यावर आपलंच नाव आहे का, किंवा बरेचदा काय होतं की वर्षानुवर्ष आपण एखाद्या व्यक्तीला कसण्यासाठी किंवा बटाईने त्या ठिकाणी जमीन देत असतो आणि बरेचदा काय होतं की ई पीक पाहणी तो परस्पर स्वतःच्याच नावे लावून घेत असतो. मग असं दरवर्षी स्वतःचंच नाव लावून मग त्याच्याकडे सुद्धा 12मध्ये जो पीक नोंदणीचा गाव नमुना 12 असतो त्याच्यात जर त्याचं नाव आलं तर उद्या जाऊन परत तो कोर्टामध्ये अपील करू शकतो किंवा गेल्या 12-15 वर्षापासून पीक पाहणी माझ्याच नावाची आहे, मग जमीन माझीच आहे, मग परत वादविवाद. तर असं न होऊ देता ई पीक पाहणी करतेवेळीसुद्धा आपण ते बघून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी जर जागरूक राहिली, आपले कागदपत्र आपल्याला जर त्याच्यातलं कळत नसेल तर आपल्या गावातील तलाठी असतील, महसूल सेवक कोतवाल असतात किंवा आपला मुलगा असतो शिकलेला, पुतण्या असतो, त्यांच्यामार्फत ते 7/12 गाव नमुना 8 व्हेरीफाय करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर जागरूक राहिला तर फसवणुकीला त्या ठिकाणी कोणतीच संधी मिळत नाही मित्रांनो. अशा पद्धतीने जर फसवणुकीने तुमची शेतजमीन कोणी गिळंकृत केली असेल तर न्यायालयाचा तुम्ही दरवाजा ठोठावला पाहिजे. ते खरेदीखत रद्द करून आपली मालमत्ता आपल्या वाट्याला किंवा आपली शेतजमीन आपल्या नावावर करून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की सगळ्यांनी लाईक करायचं आहे, सबस्क्राईबसुद्धा चॅनलला करा आणि काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरेसुद्धा देणार आहे. सगळ्यांना शुभेच्छा. जय.